ना नांदेडला संविधान अमृत महोत्सव अ, कार्यक्रम या ठिकाणी अ, संयोजक समितीनं आयोजन केलेलं आहे. आज आपण बघू शकता की भारताला या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सादर करून होत आहे आणि अमृत महोत्सवी वर्ष साजरा करताना नांदेड येथील संयोजन समितीने या ठिकाणी निर्णय घेतला की तीन आणि चार असे दोन दिवसाचा नांदेडला कार्यक्रम घ्यायचा आहे. प्रमुख मान्यवर मंडळी बरीचशी त्याच्यामध्ये मार्गदर्शन करतील. पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर त्या संविधानाचं सिंहावलोकन या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामध्ये बुद्धिजीवी विचार वैचारिक लोकांचे विचार त्या ठिकाणी मांडण्यात येणार आहेत. त्यात प्रामुख्याने आमचे माजी न्यायाधीश कोळसे पाटील असतील, गोरक्षण आमचे लोखंडे साहेब असतील, असे प्रमुख मान्यवर तीन तारखेला येणार आहेत. चार तारखेला एक कार्यक्रम, असे दोन दिवसीय कार्यक्रम संविधान अमृत महोत्सवचा नांदेड येथे होणार.